मंडळी, welcome back to our new vlog. आजचो व्लॉग डायरेक्ट बाईकवरनं स्टार्ट होता, कारण आज आज वार गुरुवार आणि आपण चाललो श्री स्वामी समर्थ मठमध्ये. तर जाऊया, तुमका फिरवून आणते. आणि आपल्यासोबत आज आई असा आणि बाहेर बघू शकताय आज जरा ऊन पडला तीन चार दिवसानंतर. जाऊया, बाहेर पडूया, फिरायला येऊया. बघा आई, आई रेडी झालेली आहे. चला बाहेर पडूया. गाडी परत लय जस्ट आत्ता. चला बाहेर पडलो. आता दोन दिवस तुम्ही बघितलात तर पाऊस पडावतो, आज जरा ऊन असा, आज जरा क्वालिटीचा फरक वाटत कदाचित. बाकी प्रिव्ह्यू मोडचा सगळा आईकडे सोपवलंय आज. आणि आपल्यासोबत मिलिंद आणि पण असत, ते पण येतात. आणि आमच्या इकडनं मठ जवळ असा सहा किलोमीटर हा. जाता आता तुमका काय काय लागतं आता दाखवते. आता चांगल्या रोडवरती येलो. सगळ्यात पहिला तर आपणाक आपलं मंदिर भेटतला आता राईट साईडला. आणि इकडे जाताना रोड आता चांगला आहे एकदम पुरं मस्त. आणि पुढे गेल्यानंतर जरा रुंद रोड पण मिळतलो आपला. नको नको, आता आपणाक एक पूल मिळतला, ब्रिज. आणि ना मग आपल्या गावाची सीमा संपतली, आपण दुसऱ्या गावात प्रवेश करतलो. तुळसुली गाव, जो की आमच्या गावच्या पुढचं गाव असा करेक्ट, मुर्दे नंतर तुळसुली. एक राईट साईडला तुमका गाडी दिसत असतली. इकडे मांडकुली म्हणून गाव आहे, तिकडे एक रोड गेलो सर्व आतमध्ये गावात. याच रोडला जाताना आपणाक आपली शाळा पण भेटतली, जिकडे आम्ही पाचवी ते बारावी पर्यंत आमचं शिक्षण कंप्लीट केलं. इकडनं करेक्ट लेफ्ट साईडला इकडे ग्राउंड असा आमच्या कॉलेजचा, अकरावी बारावी कॉलेज हा, ज्युनियर कॉलेज. हे बघ, हे सगळे वर्ग असत अकरावी बारावी. नंतर खाली इकडे सगळे दहावीपर्यंत. आणि इकडे गेट आहे शाळेचो. हे सगळे दुकानं वगैरे.
तिकडे रिसेस झाल्यानंतर खाऊ वगैरे खाऊ कमी हो. आणि करेक्ट थोडासा पुढे गेल्यानंतर इकडे स्टॉप असा आणि लेफ्ट साईडला लिंगेश्वर मंदिर सुद्धा असा तुळसुली गावातला. इकडे सध्या हरिनाम सप्ताह चालू आहे. तुळसुली गाव तर आपण क्रॉस केलो आणि तुळसुली नंतर अजून एक गाव लागता म्हणजे केरवडे. केरवडे गाव करेक्ट या साईडला असा. पुढे गेल्यानंतर राईट साईडला एक फाटो मिळता, केरवडे फाटो. हे बघा, इकडनं आतमध्ये गेलो राईट साईडला केरवडे. आपणाक आता सरळ जाऊचा आता डायरेक्ट मठाकडे. आणि आज या रोडला सारखे गाडीच मिळतले कारण भरपूर जण पायापेडा घेतात आणि खूप लांब लांब वरना. महाप्रसाद पण असतात. आपण जवळ येलो आता एकदम मठाच्या. आपणाक आता राईट साईडला वळायचा. हे बघा, हे लोक दर्शन वगैरे घेऊन इले, बसची वाट बघतात. स्टॉप पण असा इकडे, नाव असा कासमळा. आत इल्यानंतर मठ एक चारशे पाचशे मीटरच्या अंतरावरती असा. ऑलरेडीच गर्दी असता भरपूर, गाडी वगैरे. लोक दर्शन घेऊन हे बघा ट्रॅव्हल्स वगैरे येत असतात सारखे. गाडी पार्क करूया आपली. पोहोचलो आपण. मेन एंट्रन्स असा आणि म्हणजे आतमध्ये परवानगीशिवाय व्हिडिओ घालूक अलाउड नाही.
जाऊया दर्शन घेऊन येऊया. बघा ही पण इलीच सगळी. मिलिंद भाई आणि आपल्या मागे होते. मिलिंद पहिल्यांदाच येता वाटता, होय ना?
मी पण पहिल्यांदाच.
जाऊया, हातपाय धुवून आतमध्ये जाऊ का. आई काहीतरी ह्या घेतली या अगरबत्ती वगैरे.
काढूच.
आई काय घेतात तरी बघूया. झाला म्हणजे दर्शन वगैरे घेऊन इलो. जसं की बोललो आज शूट करू अलाउड नाही हा. तर चललो घरात जाऊया. बसलं म्हणजे दुपारच्या टाइमला आपण इलो त्याच्यामुळे एवढी गर्दी नाही होती, नाही तर सकाळी आणि संध्याकाळी भरपूर गर्दी असते एकदम. आपण लेटच बाहेर पडलेलो, आता करेक्ट तीन बावीस झालेत, त्याच्यात सत्तावीस झालेत. आणि खूप दिवसानंतर आता इल्लेलो मी, बरेच टाइम येऊकच नाही होते. पप्पा आणि तरी येतात. आता पावसाच्या आधी घरात जाऊया, कारण का अजून काही एस टी गावाक नाही हा. म्हणजे आपल्या मंदिरात पण पाया पडून जाऊया जाता आता. गेलो आम्ही आपल्या गावात, गेलो दर्शन घेऊन,
चला.
आता डायरेक्ट घराक.
अशी जाऊया
हम्म
बरोबर.
होय बसलं.
आता म्हणले पावसाचं अजिबात वातावरण दिसणार नाही, एकदम ऊन पडलेला जोरदार. पोहोचलो घराकडे. चपला बघा आमच्या घराकडे किती आहेत. आणि भिया तो इलो तो काय गे आईन सगळा सांभाळल्यानच. म्हणजे पोचलो घराकडे. भेटाय अशाच आणि एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला बाय बाय.